धाराशिवच्या औसा तालुक्यात धक्कादायक घटना घडली. एका नामवंत एच I V बाधित संगोपन संस्थेत एका एच I V बाधित अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. बलात्कारानंतर गर्भवती राहिलेल्या मुलीचा गर्भपात सुद्धा करण्यात आलाय. या प्रकरणी आता ढोकी पोलिसात पीडित मुलीनं तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी. ओमकार, अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे.
तुम्ही म्हणले ना खाली.
दीपाली, जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील घटना आहे. एका नामांकित संस्थेत एच I V बाधित अल्पवयीन मुलीवर हा लैंगिक अत्याचार झाल्याची घटना जी आहे ती धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस ठाण्यात या संदर्भातील पोक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण सहा जणांना आरोपी करण्यात आलेला आहे. प्राथमिक माहिती जी समोर येते त्यानुसार यापूर्वीच्या मुलीचा लातूर शहरातील एका नामांकित रुग्णालयात गर्भपात केल्याचं देखील तपासात जे आहे ते कुठेतरी आता पण समोर आलेलं आहे. जी माहिती मिळते त्यानुसार पीडित मुलगी ही जी आहे ती मूळची धाराशिव जिल्ह्यातील आहे. तिच्या अत्याचार झाल्यानंतर तिनं तात्काळ ढोकी पोलिसात दाखल होत फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे. या पीडितेनं जी काही पोलिसांना तक्रार दिली त्याच्यानुसार बाल लैंगिक अत्याचारासह विविध कलमांतर्गत जो आहे तो ढोकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा संपूर्ण गुन्हा जो आहे तो आता औसा येथील पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर पाहिलं तर ही जी घटना समोर आलेली आहे त्यामुळं एकच कुठेतरी खळबळ उडाली असंच म्हणता येईल दीपाली.
अगदीच धन्यवाद ओमकार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.